नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? बरे आहात का? बरेच असाल. चला तर आज मी तुम्हाला माझ्या टेरेसला घेऊन आली आहे आणि मी नर्सरीमधून काही झाडं घेऊन आले होते. ती झाडं आज मी लावणार आहे. तुम्हाला व्हिडिओ बघून समजलंच असेल. कसं आहे ना मंडळी, मला झाडं खूप आवडतात आणि मला नाही वाटत की कोणाला झाडं आवडत नसतील, कारण झाडं ही अशी आहेत ना, आपण जेवढी घेऊन येऊ लावू तेवढी कमीच आहेत. आणि तुम्हाला जर या झाडांची नावं माहिती असेल तर प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. मला या झाडांची नावं माहीत नाही आहेत. मला जी जी झाडं छान छान वाटली ती झाडं मी घेऊन आली आहे आणि याची मी आता खूप छान काळजी घेणार आहे. बघू शकता तुम्ही, मी जे कुंडीला असं मारत आहे ना, तुम्हाला वाटेल असं काय करते, तर ते कसं असतं ना, जेव्हा आपण दुसऱ्या कुंडीमधून झाड काढतो ना तेव्हा डायरेक्ट असं ओढलं गेलं की मुळ्या वगैरे तुटतात त्याच्या. त्याच्यासाठी मी कुंडीला असं चारी बाजूने थोडं थोडं मारलं ना तर माती ढिल्ली होते आणि आपलं झाडाचं म्हणजे जे रोप जे आहे ना ते असं अलगद छान बाहेर निघतं. बघू शकता तुम्ही. आणि हे जे झाड आहे ना हे तर मला खूपच आवडलं आणि तुम्हाला पण आवडलं असेल तर प्लीज मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका बरं का, कारण की हे झाड खूपच सुंदर दिसत आहे आणि याची मी खूप खूप काळजी घेणार आहे. कसं असतं ना मंडळी, झाडांना पण जीव असतो. आपण जर झाडांशी बोललात किंवा सकाळी उठल्या उठल्या झाडांना छान पाणी घातलं, झाडांना बघितलं तरीसुद्धा मनाला खूप असं प्रसन्न वाटतं, फ्रेश वाटतं. तुम्ही कधीतरी असं करून बघा मंडळी की सकाळी उठल्या उठल्या तुम्ही झाडांना बघायचं, झाडांशी थोडंसं बोलायचं, त्यांना पाणी वगैरे घालायचं. बघा तुमचा दिवस कसा छान मस्त जातो आणि दुसरी गोष्ट छान असं प्रसन्न पण वाटतं. मला तर वाटतं, मग तुम्हाला वाटतं की नाही माहिती नाही मंडळी, तरी पण तुम्ही मी सांगते त्याच्यामुळे एकदा नक्कीच करून बघा तसं आणि मला नक्की सांगा. तर अशा प्रकारे मी सर्व झाडं कुंड्यांमध्ये लावून घेतलेली आहेत आणि तुम्हाला ह्या माझ्या झाडं कशी वाटली आणि माझ्या कुंड्या पण कशा वाटल्या नक्की सांगा. मी या कुंड्यांचा एक शॉर्ट व्हिडिओ अपलोड केलेला आहे. ह्या कुंड्या मी मीशोवरून मागवलेल्या आहेत. तुम्हाला जर ह्या कुंड्या आवडल्या असतील तर तुम्ही मागवू शकता आणि झाडं पण छान अशी लावा. बघू शकता सगळी झाडं आपली लावून तयार आहेत. चला तर आता आपण ही झाडं माझ्या गॅलरीमध्ये लावणार आहे. मी सर्व झाडं मी एक एक करून पूर्ण हुकांमध्ये झाडं अशी लटकवून ठेवलेली आहेत आणि खूप सुंदर आणि छान दिसत होती झाडं. बघू शकता तुम्ही. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज सर्वांनी लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की झाडं कशी आहेत.